सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतोय मित्रांनो आपल्या दिशेने. आज जरा खरेदीला थोडं लवकर निघावं लागतं आहे. की पाऊस कुठे हरवला माहीत नाही. मी एकाच टॉपिकवर नाही बोलणार आहे, पण मित्रांनो या उकाड्यामुळे ना खूप जास्त म्हणजे पाऊस का ताप पडला आहे, तर त्याच्यामुळे नाही. सो जर आम्हाला थोडं मित्रांनो थेट निघावं लागणार आहे, बनत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. आणि वाऱ्यामुळे माझा आवाज जरा पोहोचणार नाही तुमच्यापर्यंत. तो निघतोय, बनत राहा आपल्या ब्लॉगला. गाडी चालवतो. वा, आईला डांबर टाकणार नाही होत आहे, बाकी पण गड्डा झाला म्हणून हे याने हे टाकून दिलं इथं आणून या गिट्ट्या. बरोबर आहे ना, खिसे भरण्यापासून वेळ पाहिजे ना, खिसे कोण भरेल. सो चला मित्रांनो, व्हिडिओला मी तर करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार. आणि हो मित्रांनो, पाऊस लवकर येऊ द्या अशी मागणी भगवंताला आहे. बघू कधीपर्यंत येतो तर, पण लवकर जरा पाऊस येऊ दे एवढं सांगणं असेल भगवंताला. लवकर मागणी पूर्ण करा. धन्यवाद.